आता यावेळी हवामान खात्यानं असं सांगितलं का पाणी लवकरच आहे, तुम्ही लवकर लवकर पेरणी करून टाका. तर सगळ्यांनी त्याचं आता ज्याने ज्याने त्यांचं ऐकलं, पेरणी करून टाकली. आता दुबार पेरणीची त्यांना संकट येणारच आहे, काऊन की आपल्या विदर्भामध्ये 4-5 दिवसापासून पाणीच नाही आणि ज्यांनी ज्यांनी पराठी टोपली आहे, तिसऱ्या दिवशी पाणी नाही आलं का पराठीचं बी फुगून खराब होऊन जाते.
हा काम कधी करायला पाहिजे होता?
हा काम पाण्यावर निर्भर नाही. जसं मान्सूनचा पाणी आहे तो बरोबर ज्या वेळेवर पडला. आता ह्या प्री मान्सून जे सांगितलं होतं का मे महिन्यात जे पाणी आलं त्याच्यामुळे कोणत्या कोणत्या कास्तकाराचे शेत्या तयार नाही झाले आणि ज्यांचे झाले त्यांना गडबड एवढी होती. हा आता हवामान खात्यानं असं सांगून घेतलं जे जे का तुम्ही आपल्या याच्यात वल पाहून पेरून टाका, आता लोकांनी पेरून टाकले. तिथे तर बिलकुल येणारच आहे. आज उद्या जर पाणी नाही आला दुबार पेरणी होणारच आहे. 100% दुबार पेरणी करावंच लागेल.
दुबार पेरणी करणं म्हणजे खर्च कसा जाणार?
आता पराठीचा खर्च एकरी 15,000 रुपये येते. 15,000 रुपये येते ना जे आता गेले ना ते बाया आता वेळेवर भेटत नाही. आता बीज आणा, अजून बीजायचे पैसे सगळं काय आता ते तसंच जैसे ठेवाला काम.
समजा 2-3 दिवसानंतर येणार आहे का?
हो, येणार ना. जर 2-3 दिवसात पाणी नाही आलं तर दुबार पेरणीचे 100% संकट येणार.
एवढं उशिरा का?
पाण्यामुळे.
काय झालं हे नेमकं सांगा ना.
आता यंदा पाऊस थोडा लेट गेला आहे, त्याच्यामुळे आता पेरणी लेट झाली आणि वरून ट्रॅक्टर नाही. सर्व आता वेळेनुसार पाण्याने चाट दिल्यामुळे थोडंसं पेरणीला उशीर होत आहे आणि ज्यांनी पेरलं आहे त्यांना आता दुबार पेरणीचं संकट येणारच आहे.
कशामुळे येणार दुबार समजा?
पाणी आपल्याकडे वलतीचे कुठे जमिनी आहे. आता ज्यांच्याकडे वलती आहे ते ठीक आहे.
समजा मग 2-3 दिवसानंतर पाणी पडला समजा तुम्हाला दुबारा पेरणीचं संकट येणार आहे का?
2-3 दिवसात जर पाणी नाही आलं तर 100% दुबार पेरणीचा संकट येणार म्हणजे येणार.
त्यात काय नुकसान होणार?
नुकसान आता कास्तकाराचं पूर्ण नुकसानच आहे ना.
कशा पद्धतीने?
आता ह्या शेत तयार करायला कास्तकाराला एकरी 15,000 रुपये खर्च येते. तयार करणं, त्यात बियाणं टाकणं, रोजदार. आता गेलेच ना. आता ज्याच्या ज्याच्याकडे 3 एकर 4 एकर जमीन आहे 30-40 हजार 50,000 त्याचे असेच गेले. हे Maharashtra शासन थोडी देणार आहे पैसे लोकांना का तुम्ही पेरले आहे तर तुमचे पैसे गेले तर हे आम्ही तुम्हाला मानधन म्हणून देत आहोत का तुमच्यावर आता दुबार पेरणीचं संकट आहे तर आमच्याकडून तुम्ही बियाणे फ्रीमध्ये घ्या, असं तर आपल्याला काही गव्हर्नमेंट देत नाही ना.
आपण शेतात का लावणार आहे?
हा, इथे आता सोयाबीन लावणार आहोत.
हा बेड आहे का सर्व सोयाबीन?
ना, आता नाही, पाणी आल्याशिवाय तर मी काही लावणार नाही. जोपर्यंत पाणी या जमिनीला चांगलं होणार नाही तोपर्यंत. पहा या जमिनीत का वल आहे? काहीच वल नाही. पहा पहा आहे काही? पूर्ण काहीच नाही. याच्यात कसं पेरणी होणार?
आता आमचं हे 10 दिवस लेट झालं पाण्यामुळे. ज्या टायमाले टोपाचा वेळ होता तेव्हा पाणी काही करू नाही दिलं. आता वाट पाहता पाण्याची, तर पाणी काही होत नाही. कचरा मस्त वाढून गेला. आता हे पहा, कचऱ्यासाठी अजून आता याला 8-10 दिवस पहिलेच आम्ही ना पुन्हा तयार करून ठेवली, याची मशागत करून ठेवली होती.
उशिरा पीक निघाल्यावर पिकांवर काही परिणाम होतो?
हो ना, परिणाम तर पडणारच हो.
कसा परिणाम?
लेट झाल्यानं. जसं ज्या वेळेचा त्यावेळेस जसं मिरगातला जो पीक आहे त्याचं उत्पन्न थोडं चांगलंच होते आणि आता लेट झाल्यामुळे ते लेट गेलं ना. आता ज्यांना गहू चणा लावायचा आहे, आता इथे त्यांची आज 16 तारीख झाली आहे, कोणाची अजून वावर तयार नाही, कोणाला पेराले. आता हे पाण्याची सगळे वाट पाहत आहे. पाणी नाही आलं तर काय होणार? तेच होणार. जे काही असं निसर्गावरच आहे ना, आपल्या याच्यात काय आहे?